उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बुधवारी 26 जून रोजी सकाळी उपजिल्हा रुग्णालयाचा परिसर स्वच्छ ठेवण्याविषयी शपथ घेतली. महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. या उद्देशाने ही स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल, तसेच दरवर्षी 100 तास म्हणजेच आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेचा या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली व वस्तीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेल. मला हे मान्य आहे की जगातील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाही व इतरांना घाण करू देत नाही. या विचाराने मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेल. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखे स्वच्छतेसाठी 100 तास देतील यासाठी प्रयत्न करेल. मला माहिती आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल, अशी शपथ यावेळी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतली. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या शपथेचे प्रामाणिकपणे पालन केल्यास उपजिल्हा रुग्णालयाचा परिसर आगामी काळात स्वच्छ दिसेल.